शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण कारल्याची नर्सरी तयार केलेली आहे, ते पण घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण बी एस एफ कंपनीचं रुशान ही कारल्याची व्हरायटी घेतलेली आहे आणि याचे बी आपण बारा तास भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये. म्हणजे आपण एक छोट्या ह्याच्यामध्ये बाउलमध्ये ते घेतलेले आहेत बी आणि आपण आता ट्रे भरून घेणार आहे. म्हणजे हे कोकोपीट आहे, हे आपण जे रोपं आणले होती वांगी लागवडीसाठी त्याच्यात शिल्लक राहिलेली जी रोपे होती न उगवण झालेली त्याच्यामध्ये आपण ह्या कोकोपीट काढून घेतलेला आहे आणि ह्या कोकोपीटमध्ये आपण आता कारल्याच्या बिया लागवड करणार आहे. तर कशा पद्धतीनं आपण इथं तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून कोकोपीट कलेक्ट केलेलं आहे आणि ह्याच्यात आता छोटे छोटे हाताने होल करून आपण त्याच्यामध्ये ते कारल्याचे बे बारा तासानंतर आपण भिजत घातले होते ते बी आपण इथं टोचणार आहे. तर बघू शकता बारा तास झालेले आहेत, बी काही प्रमाणात फुगलेले आहेत. तर ते आता बी आपण इथं ट्रेमध्ये टोकन करणार आहे. तर आपण हे प्रयोग करून बघितला होता की घरच्या घरी नर्सरी आपल्याला करता येईल का, तर आपण ते व्यवस्थित ठरलेलं आहे आणि आपण त्याच्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेतकरी उद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती पाहत आहात आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण शेतीमध्ये असे नवनवीन प्रयोग करत असतो. शेतकरी म्हटल्यानंतर त्याला जोडधंदा हा करावा लागतोच. तर आपण शेतीबरोबरच वेगवेगळे कुक्कुटपालन असेल तर शेतीमध्ये काय प्रयोग असतील तर ते करत असतो. तर या ठिकाणी आपण एक नवीन प्रयोग केलेला आहे, तो म्हणजे नर्सरीमध्ये कसे रोपं उगवतात आणि ते आपल्याला विकतात, तसं आपण घरी बनवलं बनवता येतात का हे पाहण्यासाठी आपण एक ट्रेमध्ये तयार केलेलं आहे. तर व्यवस्थित कारल्याचे रोपं तयार झालेले आहेत, ते पण आपण घरच्या घरी तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण कारल्याचे बिया लावून झालेले आहेत. तर आपण काही एक ओळ जी आहे ती आपण पाकिटातून हाय असे बी पण लावलेले आहेत आणि त्याच्यासोबत जे काही शिल्लक राहिलेले आहे तर जिप्सीची जी बिया आहेत काकडी, तर ते आपण या ठिकाणी घेऊन ते पण आपण ह्या ट्रेमध्ये जे शिल्लक जागा आहे या ठिकाणी कसं येतं आहे किंवा ह्याचा काय रिझल्ट आहे हे बघण्यासाठी आपण या ठिकाणी लावलं होतं. ह्याचे रोपं आलेले आहेत, परंतु खूपच लांब अशी रोपं आलेले आहेत याची, जे आपल्याला जमिनीमध्ये लागवड करता येणार नाहीत. तर मी तुम्हाला शेवट व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे कशा पद्धतीने आपली नर्सरीमध्ये रोपं तयार झालेली आहेत आणि ते आपण कट्ट्यावरसुद्धा लावणार आहे की आपण कारल्याची लागवड केलेली आहे तिथं, तर ते कशा पद्धतीने आहेत तुम्ही बघू शकताय. हे बघा, हे कारलेचं रोप आपण जे बी लावले होते ते आता हे उगवून आलेलं आहे. तर ते कशा पद्धतीनं ट्रेमध्ये तयार झालेलं आहे हे तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय.
आपण घरच्या घरी प्रयोग करायला काही हरकत नाही. तर हे बघू शकता तुम्ही, आपण ह्या साईडला ककडीचे बी लावले होते. हे कारल्याचे बी आहेत आणि ट्रेच्या दुसऱ्या साईडला आपण ककडीच्या बिया टोचल्या होत्या, त्या थोड्या आलेल्या नाहीत व्यवस्थित. तर टोमॅटोची पण आपण नर्सरी बनवलेली आहे, त्या आता बी बिया आता उगवण चालू आहे. तर ह्या साईडला बघू शकताय ककडीचे, हे अशा प्रमाणात ककडीचं झालेलं आहे.